भान हरपून खेळ खेळतो, दंगतो भक्तीत वैष्णवांचा मेळा. भक्तीनं भारलेला रिंगण सोहळा पहावा याची देही याची डोळा. इंदापूरच्या बेलवडीमध्ये संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीचं रिंगण मोठ्या उत्साहात पार पडलंय. या रिंगण सोहळ्यामध्ये वारकऱ्यांनी, महिलांनी मोठा सहभाग नोंदवलेला. मेंढ्या, पताकाधारी वारकरी, तुकोबांचे अश्व यांचं गोल रिंगण पाहून डोळ्यांचं पारणं फिटलंय. ज्ञानोबा तुकारामांच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगाचा गजर करत बेलवडीचा परिसर दुमदुमून निघाला. या रिंगणावेळी तिथला आसमंत कसा खुलून गेला होता हेच अनुभवलंय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूयात.
गाऊ नाचू विठू तुझा करू अनुवाद, जिकडे पाहे तिकडे सर्वमय गोविंद, या प्रमाणाची अनुभूती इंदापूर जवळच्या बेलवाडी नावाच्या गावानं आज घेतलेली आहे. कारण जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीतलं गोल रिंगण आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आपण या परिसरामध्ये बघू शकतो, ज्ञानोबा तुकाराम या गजराचा घोष सगळीकडे चाललेला आहे. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीनं असं म्हटलं जातं, त्या पद्धतीनं या ठिकाणी वातावरण झालेलं आहे. हे सगळी जी मंडळ आहे, कुणीतरी हातामध्ये टाळ घेऊन, कुणीतरी हातामध्ये पताका घेऊन, कुणीतरी टाळ्या वाजवत तर कुणीतरी मृदंग वाजवत या ठिकाणी आपला आनंद व्यक्त करण्याचं काम करत आहे. गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला असं ज्या पद्धतीनं म्हटलं जातं, त्या पद्धतीनं प्रेम मागण्याचा सोहळा जर कोणता असेल तर तो हा सोहळा हा रिंगण सोहळा असतो असं प्रत्येक माणसाला वाटतं. म्हणून या ठिकाणी प्रत्येक व्यक्ती येते, वारकरी येतो आणि मग ज्यावेळी अश्व धावतात, एक स्वाराचा अश्व आणि एक जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचा अश्व आहे, तो अश्व धावल्यानंतर त्या अश्वाच्या पायाखालची माती स्वतःच्या कपाळाला लावण्यासाठी हे सगळे वारकरी आहेत ते प्रयत्न करत असतात. आणि म्हणून त्या ठिकाणी या सगळ्या वारकऱ्यांना ती गोष्ट प्रचंड आनंदाची वाटत असते. ही आनंदाची गोष्ट आज बेलवाडी या गावामध्ये वारकऱ्यांनी, ग्रामस्थांनी अनुभवलेली आहे. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Indapur.